की Satish Bhosale याच्या घरावर, शिरूर कासार इथल्या घरावर काल जी कारवाई केली होती, बुलडोजर फिरवण्यात आला होता, त्याचं घर पाडण्यात आलं होतं. मात्र या पाडलेल्या घराला एका अज्ञातानं आग लावलेली आहे आणि अतिक्रमणामुळे वनविभागानं खरं तर त्याच्या घरावर कारवाई केली होती, त्याचं घर पाडलं होतं आणि याच्यावरच आता या पाडलेल्या घराच्या सगळ्या मलब्यावरच आग लावलेली आहे आणि यामुळे खोक्याचे कुटुंबीय सुद्धा भीतीत आहेत.
आम्हाला बातमी रात्री आलेली होती, आम्ही ते सकाळी बघितलं आणि ताबडतोब आवरून आम्ही इथं आलेलो आहेत.
काय झालं? घरची परिस्थिती काय होती?
घरदार जाळून टाकले म्हणून
घर घरदार जाळून टाकलेले आहेत, लहान मुली आहेत, त्यांच्यावर पण अन्याय झाला, त्यांना हाणलं गेलेले आहे आणि ते आता बीड बीडच्या रुग्णालयामध्ये आता आहेत, डॉ दवाखान्यात आहे.
डॉक्टर मध्ये
हे आम्हाला माहिती भेटली, त्यासाठी आम्ही इथं आलेलो त्यांना बघायला की त्यांची परिस्थिती काय आहे. आम्हाला शाळेत जायला भीती वाटते की हे सर लोकांना काहीतरी व्हिडिओ व्हायरल केले की सर लोकांना धमकी देते, असं व्हिडिओ व्हायरल केला गेलता, पण ते न्यायासाठी दिला होता, मुलींवर अन्याय होता म्हणून ते बोलले होते की मुलींवर छेड करू नका, हेच बोलण्यासाठी गेलते, पण लोकांनी त्यांचे वाईट व्हिडिओ व्हायरल केले, त्याच्यासाठी ते म्हणते ते आम्हाला जायला भीती वाटते, आमचे बोर्डाचे पेपर चालू आहेत, आता आम्हाला जायला सुद्धा भीती वाटते की आम्ही कसं जावा. आम्हाला काही त्रास नाहीये सर तिकडं, पण इथं जे त्रास आहे का आम्हाला एवढाच भीव आहे की आमच्यावर पण हे कधी ना कधी होऊ शकतं काहीतरी. फक्त आमचं एवढंच नम्र विनंती आहे की ते जे ते जे कोण आले होते, ते गुंडे जे आले होते गावगुंडे, फक्त त्यांना अटक करावा आणि आमची नम्र विनंती एवढीच आहे की आम्हाला न्याय मिळवून द्या.
न्याय भेटेल.
मी हे प्रकरणात आले नव्हते. म्हणलं जिची चौकशी चालली आम्ही मोबाईलवरती पाहत होतो का जो काही अन्याय होतोय खरा आहे का खोटा आहे, म्हणजे हे पोलीस लोक चौकशी चालू आहे, एस पी साहेबांची चौकशी चालू आहे, पोलीस डिपार्टमेंट शेवगावची आपले अं, शिरूर का सर तिथलची बी चौकशी जी चालू होती सतीशवरती, तर मग ते आम्हाला मान्य होतं सर कायदेशीर. पण हे घरदारं पाडलेत आणि हे बुलडोजरनी घरं पाडले आणि घरं पाडल्यानंतर काही वेळानंतर त्याच्या चार घंट्यानंतर दोन घंट्यानंतर अशी अशी खबर आली का का त्यांचे घरच पेटवून दिले, जाळून खाक करून टाकल्यामुळं ते आम्ही मोबाईलवरती पाहिलंय. त्याच्यामुळे मी इथं आलेले आहे पोलीस स्टेशनला. काही महिला, काही छोट्या मुली ते अं, दवाखान्यात ऍडमिट पाठवल्यात बीडला, म्हणून असं बी इथं मला माहिती मिळाली अं, शिरूर इथे सर. त्याच्यामुळं कसं आहे, मला न्याय त्यांना न्याय मिळवून द्यावा हे माझी बीडच्या एस पीला माझी विनंती आहे.